हाय फ्रेंड्स, मी रुपाली. तर आज आपण बघायला निघालो गडचिरोली जिल्ह्यातील अहेरी तालुक्यातील व्यंकटापूर गावाला. व्यंकटापूर इथे टाळी वाजताच बुडबुडे निघणारा कुंड आहे. त्याला गरम पाण्याचं कुंड असं देखील म्हणतात. हे व्यंकटापूर गावाला एक वरदानच आहे. अहेरीवरून दहा ते पंधरा किलोमीटरवर हे ठिकाण आहे. रस्ता बघू शकता तुम्ही. प्राणहिता नदीच्या काठाने आपल्याला जावं लागतं. निसर्गाचा आनंद घेत वाटेत पडणारे डोंगर आणि नदीच्या काठाने जाणारा रस्ता याचा आनंद शब्दात मांडणे कठीणच.
हाय गाइस, मैं हूँ अभी और हम इस पहाड़ी पर आ चुके हैं और हमें ये जो रास्ता दिख रहा है आपको, हमें वहाँ से तक से जाना है। जो हम यहाँ पहाड़ी पहाड़ी पर आ चुके हैं और उधर तक हमें जाना है।
आपण कुंडाजवळ पोहोचलेलो आहोत. आता बघा, टाळी वाजवली की त्यातनं बुडबुडे कसे निघतात.
जय श्रीराम.
म्हणजे पाणी वरती येतं ना.
हम्म.
किती वर्षापासून सुरू आहे हा?
हो नाही.
हं?
बरेच शास्त्रज्ञांनी इथे शोध घेतला, परंतु याचा उलगडा अजूनपर्यंत झालेला नाही की एखादा आवाज केला किंवा टाळी वाजवली तरच बुडबुडे पाण्यातून का बरं निघतात. हे बरेच वर्षापासून कुंड जसेच्या तसे आहेत.
हे बुडबुडे कुठे जाते? त्या मंदिराकडे.
हो, मंदिरात जाते व्यंकटापुरचे. जय श्रीराम, जय हनुमान. हम्म.
व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you.
मस्त करते. बुडगा येते. हम्म.